सुद्धा लवकर उठले. तर त्यांना म्हटलं जरा वेगळे वेगळे अँगल घ्या मी रांगोळी काढताना, म्हणजे बघणाऱ्या ताईंना छान वाटेल. तर त्यांनी प्रयत्न केले, पण मला जसे हवे होते तसे नाही झाले. तर मग मी म्हटलं राहू द्या हो, जसा कॅमेरा मी सेट केलेला आहे त्याप्रमाणेच मी व्हिडिओ शूट करून घेते. त्यांनी दोन तीन क्लिप्स काढून दिल्या मला, छान होत्या, पण मला जसं दाखवायचं होतं तुम्हाला त्याच्यासाठी मी माझा अँगल सेट करून घेतलेला होता आणि तसंच मग दाखवण्याचा आत्ता प्रयत्न केला. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळे वेगळे अँगल दिसलेच असतील. आणि खरंच त्यांची खूप मदत होते. त्यांना खूप ऑफिसचं काम असतं, पण तरी त्यातल्या त्यात ते मला घरकामामध्ये मदत करत असतात. आणि त्यांच्याशिवाय मी हे इतकं सगळं कंटेंट छान छान तुमच्यापर्यंत दाखवणं आणि शौर्याची योग्य काळजी घेणं हे सगळं पॉसिबल नाही आहे. कारण एकट्या माणसाने काहीच करू नाही शकत आपण. आपला पार्टनर आपल्यासोबत असेल ना, त्याची साथ असेल ना आणि सपोर्टिव्ह जर तो असेल ना, तर आपण आयुष्यामध्ये काही पण करू शकतो. आणि त्या बाबतीत मी स्वतःला खूप भाग्यवान समजते, कारण धनंजय माझा नवरा आहे आणि तो मला खरंच खूप साथ देतो प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळेच मी तुमच्यापर्यंत इतकं सगळं घेऊन येत असते. खूप ताई हे पण विचारतात की अगोदर देवपूजा करायची का तुळशीचं पूजन का हळदीचं लेपन. तर मी कसं करते, मी अगोदर हळदीचं लेपन आणि रांगोळी काढून घेते दारासमोर, त्यानंतर मग मी देवपूजा करून घेते आणि मग तुळशीला नमस्कार करून घेते. कदाचित माझा हा क्रम चुकीचाही असेल, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी हा क्रम तुमच्यानुसार करेल मागे पुढे, पण सध्या तरी मी असं करत आहे. आता हे जे कलशमधलं पाणी आहे हे काय करते खूप लोकं विचारतात आणि कुठे ठेवते. आता मी हे जे कलशमधलं पाणी आहे त्याच्यामध्ये सुपारी, एक नाणं, अक्षदा, हळदी कुंकू आणि फूल टाकलं आणि ते उजव्या साईडला दरवाजाच्या, म्हणजे आपण जेव्हा एंट्री करतो तिथे ठेवते. आणि हे पितळ्याचं जे सूर्याचं प्रतीक आहे, आमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश नाही आहे त्यामुळे ते दरवाजावरती मी लावलेलं आहे. आणि हळदीच्याच लेपनने मी दरवाजावरती स्वस्तिकसुद्धा संपूर्ण काढून घेते. तर कलशमधलं पाणी मी काय करते ते सांगायचं राहिलं. मी कलशमधलं पाणी दुसऱ्या दिवशी झाडांना टाकते. आणि कलशमध्ये पाणी का ठेवतात याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला अजून जास्त माहिती असेल तर प्लीज सांगा. पण त्याच्यामुळे खरंच नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येण्यापासून.